विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. S S C G D ची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया की नेमक्या कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात पाच सप्टेंबरला प्रका-, प्रकाशित झालेली आहे. यामध्ये टोटल जागा आहेत एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी. यापैकी आता आपण बघूया की सर्वाधिक जागा आपल्याला दिसत आहेत बी एस एफच्या. आता मुलांसाठी किती जागा आहेत, मुलांसाठी मुलींसाठी किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत, थोडक्यात माहिती घेऊया. बघा या ठिकाणी बी एस एफच्या टोटल जागा आहेत पंधरा हजार सहाशे चोपन्न, त्यापैकी मुलांच्या जागा आहेत तेरा हजार तीनशे सहा आणि मुलींच्या जागा आहेत दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस. आता बघा मुलांच्या बाबतीमध्ये बी एस एफच्या एस सी कॅटेगरीला दोन हजार अठरा जागा आहेत, एस टी कॅटेगरीच्या चौदाशे एकोणनव्वद जागा आहेत, ओबीसीला दोन हजार नऊशे सहा जागा आहेत, ईडब्ल्यू एस ला तेराशे तीस, ओपन कॅटेगरीला पाच हजार पाचशे त्रेसष्ट अशा एकूण मुलांच्या तेरा हजार तीनशे सहा जागा आहेत. आता मुलींचं बघा, एस सीच्या तीनशे छप्पन्न जागा आहेत, एस टीला दोनशे बासष्ट, ओबीसीला पाचशे दहा, ईडब्ल्यू एस ला दोनशे चौतीस आणि ओपन कॅटेगरीला नऊशे शहाऐंशी अशा टोटल दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस म्हणजे एकंदरीत जागा आपल्याला बघायला भेटत आहेत पंधरा हजार सहाशे चोपन्न. त्यानंतर बघा सी I S एफच्या जागा ज्या आहेत त्या मुलांच्या जागा आहेत सहा हजार चारशे तीस आणि मुलींच्या जागा आहेत सातशे पंधरा. आता बघा मुलांच्या बाबतीमध्ये एस सी कॅटेगरी नऊशे एकोणसाठ, एस टी सहाशे सत्याऐंशी, ओबीसी चौदाशे वीस, ईडब्ल्यू एस सहाशे चौवेचाळीस आणि ओपन सत्तावीसशे वीस. मुलींच्या बाबतीमध्ये एस सी एकशे सहा जागा, एस टी एकाहत्तर जागा, ओबीसी एकशे छप्पन्न, ईडब्ल्यू एस चौऱ्याहत्तर आणि ओपन तीनशे साठ अशा टोटल जागा मुलींच्या सातशे पंधरा आणि एकूण जागा आहेत सी I S एफच्या सात हजार एकशे पंचेचाळीस. त्यानंतर बघा सीआरपीएफ, सीआरपीएफच्या एकूण जागा आहेत अकरा हजार पाचशे एक्केचाळीस. यापैकी मुलांच्या बाबतीमध्ये बघा एस सी कॅटेगरीला सोळाशे एक्क्याऐंशी जागा आहेत, एस टीला बाराशे तेरा जागा आहेत, ओबीसी पंचवीसशे दहा, ईडब्ल्यू एस अकराशे तीस आणि ओपन कॅटेगरीला चार हजार सातशे पासष्ट अशा मुलांच्या जागा आहेत अकरा हजार दोनशे नव्याण्णव. आता सीआरपीएफचं मुलींचं बघूया. या ठिकाणी एस सी कॅटेगरीला चौतीस जागा, एस टी कॅटेगरीला वीस जागा, ओबीसीला त्रेपन्न जागा, ईडब्ल्यू एस ला एकोणावीस, ओपनला एकशे सोळा अशा टोटल दोनशे बेचाळीस आणि एकंदरीत जागा आहेत अकरा हजार पाचशे एक्केचाळीस. त्यानंतर बघा पुढे S S B, S S बीच्या जागा आहेत, एकूण जागा आहेत आठशे एकोणावीस. यापैकी मुलांच्या बाबतीमध्ये बघा एस सी कॅटेगरीला एकशे बावीस, एस टीला एकोणऐंशी, ओबीसी एकशे सत्याऐंशी, ईडब्ल्यू एस ला ब्याऐंशी आणि ओपनला तीनशे एकोणपन्नास अशा मुलांच्या एकूण जागा आहेत आठशे एकोणावीस. मुलींच्या बाबतीमध्ये या ठिकाणी जागा दिसत नाही, हे लक्षात घ्या. मुलींना या ठिकाणी जागा नाहीत कुठे, एस एस बी ला, म्हणजे फक्त मुलांच्या जागा आहेत आठशे एकोणावीस. त्यानंतर पुढे बघा I T B P, I T B P ला एकूण जागा आहेत तीन हजार सतरा. यापैकी मुलांच्या बाबतीत विचार करायचा झाला तर एस सी कॅटेगरीला तीनशे पंचेचाळीस, एस टी कॅटेगरीला तीनशे सव्वीस, ओबीसी कॅटेगरीला पाचशे पाच, ईडब्ल्यू एस ला एकशे सत्त्याण्णव आणि ओपनला अकराशे एक्क्याण्णव अशा एकूण मुलांच्या जागा दोन हजार पाचशे चौसष्ट. मुलींच्या बाबतीत विचार करायचा झाला तर I T B P मध्ये मुलींना एस सी कॅटेगरीला एकोणसाठ, एस टी ला एकोणसाठ, ओबीसीला नव्वद, ईडब्ल्यू एस ला एकवीस आणि ओपन कॅटेगरीला दोनशे चोवीस अशा एकूण जागा आहेत चारशे त्रेपन्न आणि टोटल I T B पीच्या जागा आहेत तीन हजार सतरा. त्यानंतर बघा ए आर अर्थात आसाम रायफलचा एकूण जागा आहेत बाराशे अठ्ठेचाळीस. यापैकी मुलांच्या बाबतीत विचार केला तर एस टी कॅटेगरीला जागा आहेत सॉरी एस सी ला जागा आहेत एकशे चोवीस, त्यानंतर एस टी ला जागा आहेत दोनशे तेवीस, ओबीएस ला सॉरी ओबीसी ला दोनशे पाच, ईडब्ल्यू एस ला एकशे नऊ, ओपनला चारशे सत्याऐंशी अशा एकूण मुलांच्या जागा आहेत एक हजार एकशे अठ्ठेचाळीस. मुलींच्या बाबतीत आसाम रायफलच्या जागा आपण पाहूया. एस सी ला नऊ जागा आहेत, एस टी ला एकवीस जागा आहेत, ओबीसी ला सोळा जागा आहेत, ईडब्ल्यू एस ला सहा जागा आहेत आणि ओपन कॅटेगरीला अठ्ठेचाळीस अशा एकूण मुलींच्या शंभर जागा, टोटल जागा आहेत आसाम रायफलच्या एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर बघा S S F secretariat security force आपण ज्याला म्हणतो, एस एस एफ च्या एकूण जागा आहेत पस्तीस. यापैकी मुलांच्या बाबतीमध्ये विचार केला तर एस सी कॅटेगरीच्या पाच जागा आहेत, एस टीच्या पाच जागा आहेत, ओबीसीला नऊ जागा आहेत, ईडब्ल्यू एस ला चार जागा आहेत आणि ओपन कॅटेगरीला चौदा अशा एकूण मुलांच्या जागा आहेत पस्तीस. या ठिकाणी एस एस एफ मध्ये मुलींना जागा नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा शेवटचं एनसीबी, एनसीबी ला एकूण जागा आहेत बावीस. यापैकी मुलांच्या बाबतीमध्ये विचार केला तर एस सी कॅटेगरीला जागा नाही, एस टी ला फक्त एक जागा आहे, ओबीसी ला पाच जागा आहे, ईडब्ल्यू एस ला जागा नाही, ओपनला पाच जागा आहेत, अशा एकूण जागा आहेत अकरा. मुलींच्या बाबतीमध्ये एनसीबीचा विचार केला तर फक्त ओबीसी ला जागा चार आहेत, ईडब्ल्यू एस ला एक आहे आणि ओपनला सहा जागा आहे, म्हणजे एस सी एस टी ला या ठिकाणी जागा नाही. अशा एकूण मुलींच्या जागा आहेत अकरा आणि टोटल जागा एनसीबीच्या आहेत बावीस. म्हणजे एकंदरीत टोटल मुलांसाठी जागा या S S C G D मध्ये आहे पस्तीस हजार सहाशे बारा आणि टोटल मुलींसाठी जागा आहेत तीन हजार आठशे एकोणसत्तर. अशा पद्धतीनं टोटल जागा या ठिकाणी आहेत एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आपल्याला आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला हा पेपर मराठी माध्यमात सुद्धा देता येणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आता ज्या पदांची आपण माहिती घेतली त्याचा फुल फॉर्म नेमका काय होतो तोही समजून घ्या थोडक्यामध्ये. या ठिकाणी बघा, ज्याला आपण बी एस एफ म्हणतो त्याचा फुल फॉर्म आहे constable G D in border security force. ठीक आहे. त्यानंतर ज्याला आपण सी I S F म्हणतो त्याच्यामध्ये बघा सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स. त्यानंतर ज्याला आपण I T B P म्हणतो तो आहे Indo Tibetan border police force. S S B म्हणजे काय तर सशस्त्र सीमा बल. त्यानंतर सी आर पी एफ म्हणजे काय तर सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आणि ए आर म्हणजे आसाम रायफल्स. एस एस एफ म्हणजे सेक्रेटरिएट सिक्युरिटी फोर्स आणि जर एन I A असेल तर मग नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. ठीक आहे. आणि अजून या ठिकाणी एक पोस्ट आपल्याला बघायला मिळते आहे ती म्हणजे एन सी बी. ठीक आहे.
नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आपण ज्याला म्हणतो ती ही पोस्ट आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत, मुलांच्या किती आहेत, मुलींच्या किती आहेत, ही सगळी एकंदरीत माहिती घेतलेली आहे. या सगळ्या पदांचा फुल फॉर्म देखील समजून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरायची मुदत जी आहे ती पाच तारखेपासून चालू झालेली आहे, म्हणजेच पाच सप्टेंबर ते चौदा ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. आपली परीक्षा जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे, म्हणजेच आपल्याकडे चार ते पाच महिन्यांचा कालावधी आपल्या हातामध्ये आहे. प्रॉपर अभ्यास केला तर हा नक्कीच अभ्यास पूर्ण होतो, आपली पोस्ट निघू शकते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या S S C G D च्या यूट्यूब चॅनलला अर्थात Ignite Academy चॅनलवरती इथून पुढे पहिल्या प्रयत्नात पास होण्यासाठी काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, आपला अभ्यासक्रमाचं विश्लेषण असेल, फॉर्म कसा भरावा, फॉर्म भरताना प्रेफरन्स कसा द्यावा, किरण पाटील सर या संपूर्ण विषयावरती आपल्याला गायडन्स करणार आहेत. तेव्हा व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून हे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपले हे बुक्स आहेत जे तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. ऑनलाईन तुम्ही याची मागणी करू शकतात. ठीक आहे, सामान्य ज्ञान असेल, चारशे प्लस पोलीस भरतीचे मागच्या प्रश्नपत्रिका असतील, ट्रिकी ठोकळा असेल किंवा सामान्य ज्ञानचं वन लाईनरचं पुस्तक असेल, या दोन्ही पुस्तकांचा, या चारही पुस्तकांचा आतापर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झालाय. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण S S C G D आणि पोलीस भरतीची अशी कॉम्बो बॅच दहा सप्टेंबर पासून चालू करतोय. ही batch live plus recorded batch असणार आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे आणि पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट आहे, म्हणजेच तुम्हाला चौदाशे नव्याण्णव फी भरायची आवश्यकता नाही. ही बॅच जॉईन करण्यासाठी Ignite Academy application download करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि S S C G D ची अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आजच Ignite Academy Ignite police S S C railway Bharti हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.